नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या व्हिडिओमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण गेले काही दिवस बघू शकत होतोच की जे स चक्रीवादळाचे भारत आणि जे बंगालच्या उपमहासागरात भारत देशाच्या कडने जे दोन चक्रीवादळ तयार झाले होते, तर ते चक्रीवादळ सध्या बंगालच्या उपमहासागरातील चक्रीवादळ हे पूर्णतः संपल्यात जमा आहे. परंतु जे अरबी समुद्रातील चक्रीवादळ आहे ते चक्रीवादळ सध्याच तरी ते मुंबई आणि अहमदाबादच्या सागर किनारी आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु ह्या चक्रीवादळाचे अद्यापही जो वेग आहे तो संपलेला नाही आणि त्याचा काही परिणाम आपल्या महाराष्ट्रातही अजूनही पाहायला मिळत आहे. परंतु पुढील काही दिवस महाराष्ट्रात पावसाची संततधारा ही चालूच राहणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पाऊस हा होत राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये पावसाची परिस्थिती काय राहणार आहे आणि पाऊस कोणत्या भागामध्ये कसा राहणार आहे हे पाहणार आहोत. तर आपण बघू शकते की अकोला, जळगाव, नाशिक, मुंबई, सोलापूर, नांदेड, काही नाशिकचा भाग असेल, काही कोल्हापूरचा भाग आहे, त्यामध्ये रत्नागिरी असेल, सातारा, सांगली, अकलूज ह्या भागामध्ये पुणे, अहमदनगर, रत्नागिरी, रायगडचा काही भाग येतो ह्याच्यामध्ये. तर आपण मित्रांनो बघू शकता की हा जो तर मित्रांनो आपण बघू शकता की प्रमुख काही शहरांमध्ये पावसाची संततधारा ही चालू राहणार असून लातूर असेल, नांदेड, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, नाशिकचा काही पालघरचा भाग आहे, त्याच्यामध्ये मुंबईचा काही भाग आहे. तर या भागामध्ये आपण बघू शकता की जो बिदर, कलबुर्गीचा काही भाग आहे महाराष्ट्रालगतील आणि सोलापूर, लातूरचा काही भाग आहे. या भागामध्ये पुढील काही तासांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर अहमदनगर आणि अकलूज, पुणे, साताराचा काही भाग आहे, तर त्या भागामध्ये सुद्धा मुंबईचा काही भाग, पालघरचा काही भाग आहे, तर ह्या भागामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपण बघू शकता की मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर पुणे, सातारा, रत्नागिरी आणि सांगली या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, सोलापूर, अकलूज लगतील काही जो भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस हा करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, वडूज, विटा, जत, पंढरपूर, तुळजापूर ह्या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर इकडं आपण बघू शकता लातूर लगतील जो काही भाग आहे तर त्या भागालगतील जो केजचा काही भाग आहे आणि अहमदपूरचा काही भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर वडूजचा काही भाग आहे, उदगीरचा काही भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर नांदेड लगतील जो काही भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर हिंगोली, वाशिम, उमरखेडचा काही भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर वर आपण पाहिलं मित्रांनो तर उमरखेडचा काही भाग आहे, वर्ध्याचा काही भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर यवतमाळ लगतील जो काही भाग आहे तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा मुसळधार सुद्धा पाऊस हा होऊ शकतो. तर त्या ठिकाणी आपण बघू शकता अमरावती लगतील जो काही भाग आहे तर अमरा अमरावती आणि वरील काही परिसरामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, पुढील काही तासांमध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे आणि त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि पिकाची आपल्या नासाडी होणार नाही अशा काही उपाययोजनाही करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये. त्यासाठी आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि एक शेतकरी बांधवाचा चॅनल आहे, आपण आपल्या शेतकरी बांधवाच्या नवीन चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि पुढील ज्या काही इन्फॉर्मेशन असतील हवामान अंदाजानुसार तर आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण मित्रांनो पुढील काही व्हिडिओमध्ये जे बंगालच्या उपमहासागरात जे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे तर त्या संदर्भात आपलं त्याच्यावरही लक्ष असून आपल्याला त्या संदर्भात माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर ज्या काही अपडेट हवामानाच्या येतील तर त्यानुसार मी व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, अशीच आपल्या चॅनलला तुमची सपोर्ट आहे, सपोर्टची गरज आहे आणि आपण आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.